पाय खाली गेलं. अरे अरे. आता तर लयच पाय खाली गेलं बघ. गेलो. पाय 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 गुडघ्यापर्यंत गेला आहे का, असं यायला अवघड होतंय. आता त्यात आपला टावेल भिजायचा. यश, अरे इथं फुटलं की. अशी खालची माती वर घ्यायची आणि इथं लावायची. इकडनं पण खालची माती वर घ्यायची, इकडं लावायची. तर आज लय दिवसांनी व्हिडिओ बनवायचं म्हटलं, जास्त मोठे व्हिडिओ पण येणार. तर आज आलोय आम्ही रानात. रानामध्ये पाणी पाजायचं असं नाही, म्हणजे फक्त पाणी पाजलंय तर त्याचे दारी करायचे. मी Prathmesh Madane घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ लय दिवसांनी. तर आज आपल्याला पाणी पाजायचं आहे, म्हणजे काही जास्त मोठं पण काम नाही आहे, पण मी आणि यशच आहे. यश तिथं आतमध्ये आहे रानात, तर आम्ही दोघं आहे. तर दोघांनी मिळून पाणी पाजायचं. पाणी काय जास्त नाही, पाणी सकाळीच सोडून आलेत, <clears throat> म्हणजे सकाळीच पाजायला लागलेले. खरं विषय कसा आहे बघ, इथं पाणी पाजायचं असतंय आणि फक्त दारी करायची असतात इथं, म्हणजे फक्त असे वाटा करायच्या असतात, ते बाकी त्याचं ते पिते पाणी. फक्त आता आपल्याला हे आपली जी काय चप्पल आहे ते फक्त बाहेर काढूया. बघ घसरते, असं घसरते नाही तर भिजतंय तरी. मग त्याच्यासाठी आता काय नाही, आता पाय भिजलं तरी निवांत आहे. तर फक्त कुठपर्यंत पाणी पिलंय ते बघायचंय. बघ इथं पाणी पाजलंय, बघ आहे का, असं पाय खाली जातात. हे बघ, बघ पाय खाली गेलं. अरे अरे. आता तर लयच पाय खाली गेलं बघ. इथं असं फुटलं का नाही, पाणी येऊन इथं असं फुटतंय बघ, इकडं जाते ह्या साईडला. ते तसं जाऊन द्यायचं नाही आपल्याला. पाय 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 गुडघ्यापर्यंत गेलं आहे का, असं यायला अवघड होतंय. आता त्यात आपला टावेल भिजायचा आहे का, हे सगळं फुटून असं हे असं पाणी पाजायचं असते सगळं. हे ऊस आहेत, ऊसाला मी पाणी पाजायला आलतो. तर काय इकडं नाही पाजायचं का? पेलंय काय? आता फक्त इकडं पाजायचं. मग हे असं पाय खाली गेले की हो, कसलं चिखलागत दिसतंय. हो इकडं पिलंय बघ सगळं. थांब बाहेर येऊ दे, म्हणून शॉर्ट्स घालून यायचो पाणी पाजायला आलं की. काय ही उभारलायस ती, ही साईडची नाही अजून, नाही अजून.
ही आता ही पाणी पिले, ही सगळं फुटून तिकडं बाहेर गेले. ही 1 2 3 4 5 6 7, 7 पाजायचे सर अजून. ते तिकडनं सांगणार कुठलं काय. काय आलं ह्या पिलेत नव्ह का?
एवढं राहिले काय पिले.
ही पिलेलं दिसते.
पिले पिले.
मग आता कुठं करायचंय?
खाली सोडायचं.
खाली सोडायचंय. चला की फक्त खाली सोडायला ते पाणी. ह्या सगळ्या सऱ्या पिऊन गार झालेत, म्हणजे पाणी पाणी या सगळ्या पिऊन गार झालेत. तर आपल्याला खालच्या ह्याला जायचंय. ते आता पायाला चिखल लागला, असं गार गार वाटायला लागलं है की नाही? हा आता भारी आहे. हे आता असं पाण्यानं चालायचं आहे का? तिकडनं पाणी येतंय, तिकडनं असं पाणी येतंय, इकडनं असं जातंय. तर असं पाण्यात चालत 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 जायचंय. एवढंच की पडलं नाही पाहिजे, पडलं तर मग अवघड होणार आहे का? आणि सगळं हलतंय. म्हणूनच ह्या साईडला फक्त पाजायचं राहिलंय. पहिले ते 4-5 पाजलेत सऱ्या. पुढं जाईल तसं पुढं जाईल तसं पाणी कमी कमी व्हायला लागले. असं पाजत जायचं बघ, इथे यायला लागले. केवढा पाय पृथ्वी खाली बघा आता. हे बघ, हे का असं पाय नुसतं रुततोय खाली. आता तिकडनं हे पाणी असं इकडं आलंय, हे पाणी इकडनं असं तिकडून ते सगळं हत्ती गवताला पाजायचं. टावेल डोक्याला कसा गुंडाळायचा ते सांगतो मी. हा टावेल आधी असा घ्यायचा बारका, जास्त पण मोठा नाही घ्यायचा, हा असा टर्पेलचा वगैरे तो त्यांना बांधायला येत नाही. असा बारका टावेल घ्यायचा, फोल्ड केलं की असं ठेवायचं इथं. इथनं ठेवला की असं असं घ्यायचं, असं बांधायचं आणि इकडनं असं घ्यायचं, ह्याच्यात असं आतमध्ये टाकायचं असं. ओकेच. वरनं पण सगळं पॅक झालंय, डोक्याला काय ऊन बिन लागत नाही. यश अरे इथं फुटलं की, थांब आता आधी तिथं आणि फुटलंय इकडे हे धर. हो हे असं फुटलं की मग इथं सगळं रानातनं पाणी जातं. इकडं पण फुटलंय. इकडं इकडं झालंय हे. हा आता इकडचं राहिलं ते तेवढं बंद करूया.
अशी खालची माती वर घ्यायची आणि इथं लावायची. इकडनं पण खालची माती वर घ्यायची, इकडं लावायची. झालं. इथं फुटलं होतं इथं आणि इथं फुटलं होतं. तर मागं ये इकडं. आता हे सगळं तर आपलं पाणी पाजलंय. आता फक्त आपल्याला काय करायचं होतं, तिथं त्या ह्याला सगळ्या ह्याला पाणी पाजायचं आहे. इकडं येणार आहेस का वर?
नको.
हा वर झाडावर चढलं. हे रान पाणी पाजून इकडं पाणी आलंय, इकडं इकडून परत हे इकडं न्यायचं असं. हे बघ इथं परत पाणी फुटलं. आपण मगाशी लावलं होतं का नाही ते, तर इकडं सगळं पाणी पिऊन मोकळं झालं. परत असं धरलं पाहिजे व्यवस्थित. असं पूर्ण खाली हात घालायचा आतमध्ये आणि माती काढायची. काट्याचं झाड जर तसं जरी नाही झालं, साईडची माती घ्यायची इथं लावायची, परत ह्या साईडची माती घ्यायची अशी इथं लावायची, असं दाबायचं. हो. माती घेतली, लावलं, झालं. आणि परत असं मागणं वर ढकलायचं, झालं. तेवढं होतं खरं. हे उन्हात नको वाटतंय करायला. आता फक्त आपल्याला मोकळं सोडायचं होतं. तेच जर हे असं उसाला दिवसभर का पाजायचं असतं का नाही, मग अवघड झालं असतं. हे बघ इथं फुटलं होतं, इथं आता माती टाकली अशी साईडून साईड माती भरायची आणि तिथं वतायची. आता इथं पण फुटायला लागलंय का आता. इथं इथं अशी माती वतायची, काय ते फुटत नाही. तेच जर आता ह्याच्यात पाण्यात नको उतरूस, पाण्यात उतरलास की नाही मग ते अजून फुटणार. आता मग काय नाही, एवढंच. तिथपर्यंत पाणी गेलंय, त्या फक्त हत्ती घासापर्यंत पाणी गेलं की मग निवांत घरी जायचं. बास आता नाही लागत लय, लागते हो तिथं टाक तिथं. हां ओकेच. आता काय फुटत नाही सोड कुठं, इथं तर काय फुटत नाही कुठं, पण तरी जर पाण्यात नाचलास तर फुटणार. मग फोन तापायला लागला, तिथं सावलीत उभारलं पाहिजे. फोन लय तापायला लागला. हे वन प्लसचा हाच प्रॉब्लेम आहे. हे नाकात सगळं माती जाऊन बसली. वत हा इथंच वत.
हां, अजून कुठं आहे बघ. हां, तिथं वत कोपऱ्यावर. हां वत. ओकेच, ये इकडं सावलीत बसते. आता नाही जात कुठं तर. हां, सावलीत आलोय. चला आता झालंय सगळं. आता इकडं पण पाणी सगळं पाजलं गेले. आता त्याचं ती मनाने सगळं पीत जातंय. आता आपल्याला जायचंय तिकडनं जिथून आलोय आपण, म्हणजे ज्या वाटेने आलोय आपण त्या वाटेला आपल्याला परत जायचंय. मग आता एवढंच की ऊन लय लागायला लागलं. आणलं सगळं? चला आता इथनंच आपल्याला असं करून तिकडं जायचंय. मग झालं. चला तर एवढंच राहिलं होतं. टोपी पिपी सगळं घेतलं. टावेल टावेल घेतलास काय? घेतला. हां, हे सगळं पाणी पिले मग निवांत जायला येते. ओके चला आता झालं. आता हे असं चिखलात ना जायला लागतंय. पाय केवढा खाली रुततोय बघ. हे बघ, असं पाय रुतवत रुतवत जायला लागतंय. झालं. चला आता हातपाय तोंड धुया एवढं, म्हणून टावेल आणला होता. पाय असं बघा कसं चिखलानं झालं, भरलं सगळं पाय. तरी बरं इथे चप्पल काढून ठेवलं होतं झाडाखाली म्हणून. तर हे पाय फक्त आता पाय फक्त निवांत धुवायचं, पाण्यात जायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Instagramला मला फॉलो करत नसाल तर तिथं पण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक आहे, तिथं पण जाऊन मला फॉलो करू शकता. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.